वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांवरून राज्यातील शिंदे फडणवीस सरकारची डोकेदुखी वाढली आहे. महिलांवरील अत्याचार आणि हल्ल्याच्या अनेक घटना ताज्या असतानाच आता जालन्यातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. गौण खनिजाच्या अवैध उत्खननाची तक्रार केल्याच्या रागातून भाजप समर्थकांनी कॉंग्रेस कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली. जाफराबादमधील या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे आता या घटनेवरून नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. jalna जिल्ह्यामध्ये गौण खनिजाचं उत्खनन होत असल्याची तक्रार कॉंग्रेस कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयामध्ये केली होती. त्यानंतर तिथं भाजप कार्यकर्त्यांनी राडा करायला सुरुवात केली. काँग्रेसचे कार्यकर्ते असलेल्या प्रमोद पाटलांना भाजपच्या माजी जिल्हा परिषद सदस्याच्या मुलाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इतकंच नाही तर त्याला शिवीगाळ देखील करण्यात आली. त्यामुळे तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली. या प्रकरणात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
मी या सरेल कंस्ट्रक्शनच्या विरोधात मी गेल्या एक वर्षापासून तक्रारी करत आहे. या सरेल कंस्ट्रक्शन या ठेकेदारांना, या कंस्ट्रक्शन धारकानं कुंभारी पाटी येथे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावली टाळून 100 ते 150 फूट अंतरावरच क्रेशर तिथं स्थापन केलं. त्याच्या मी तक्रारी दिल्या. तसेच त्या क्रेशर धारकाने मावरा येथे विना परवानगी खदानी 80 ते 90 फूट खदानी खणल्या की ज्या नियमात 20 फुटाच्या आतच खणल्या गेल्या पाहिजे व त्याचं <clears throat> नियमबाह्यच होतं आणि त्याला 17 ते 18 कोटीपर्यंत दंड व्हायला लागला. आणि मी जे वरतीपर्यंत तक्रारी करत गेलो तर काल प्रदूषण मंडळ मुंबई येथून त्याला खदान बंदची नोटीस आली व त्यांनी आज मला मारहाण केली. मारहाण करत असताना 80 ते 90 गावगुंड आणून मला तहसील कार्यालय माननीय तहसील नायब तहसीलदार यांच्या समक्ष मारहाण करत मला बाहेर आणलं व प्रत्येक चौकात थांबून मारलं आणि व्हिडिओ घेतले आणि यानंतर तक्रार करशील का नाही तर याला मारून टाका अशी त्यांनी मला धमक्या सुद्धा दिल्या. आणि चेतन लोखंडे नावाचा जो संतोष लोखंडेचा मुलगा आहे या सरेल कंस्ट्रक्शनचा मालक, त्यांनी मला माझ्या पाठीला बंदूक लावली. ज्यावेळेस मला माझे लोक दिसले की मी त्याला रिप्लाय म्हणजे असं त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्या पाठीला बंदूक लावली आणि चाल नीट पुढं चाल नाहीतर मी तुला संपून टाकेल. मी त्या बंदुकीच्या धाक्याने मी मार खात खात प्रत्येक चौकात नंतर मग पोलीस स्टेशनचे कर्मचारी मला शिवाजी महाराज चौकात आले, त्यांनी मला त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि नंतर पोलीस स्टेशनला आलो, गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केला काही?